आपले या महिन्यात होते ते आता कंप्लीट म्हणजे फुल झालेले आहेत. नेक्स्ट मंथमध्ये आपले अंकशास्त्राचे क्लासेस आहेत जे दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी पुण्यामध्ये आहेत आणि नंतर चौथ्या शनिवारी ते मुंबईमध्ये असणार आहेत. तर अशा प्रकारे जर त्यांनी जे फोन आता निळ्या पट्टीवर त्यांना दिसत असतील तिथे फोन करून संपर्क केला आणि अपॉइंटमेंट घेऊन थ्रू ते भेटायला आले तर त्यांना मग सोयीस्कर पडेल.
नक्कीच. सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न येतो तो म्हणजे विवाहाचा, लग्नाचा. तर या विवाहासाठी कुंडलीमध्ये किंवा वास्तूमध्ये नेमक्या कोणत्या स्थानांचा विचार केला जातो?
विवाहाचा जेव्हा विचार करतो आपण तेव्हा आपण प्रामुख्याने ईशान्य दिशा, वायव्य दिशेचा विचार करतो. त्याचबरोबर आग्नेय दिशेचा पण विचार ह्याच्यामध्ये आपण करतो. जेव्हा वास्तूमध्ये जर दोष असेल म्हणजे प्रामुख्याने जर वायव्य दिशेमध्ये एखाद्याचं द्वार येत असेल किंवा दरवाजा येत असेल तर अशा घरामध्ये मुलांची जी लग्न असेल म्हणजे जी मुलं लग्नाच्यासाठी इच्छुक आहेत त्यांच्या लग्नामध्ये भरपूर अडथळे येतात. पण त्यांच्यामध्ये कॅलिबर सगळं असतं, चांगलं शिक्षण असतं, सर्व दिसायला वगैरे चांगलं, पण विनाकारण काही कारणास्तव त्यांचं लग्न जमत नाही.
हं. हं. हं.
तसंच जर आग्नेय दिशेला आणि ईशान्य दिशेला काही दोष असेल तर त्या घरच्या ज्या मुली असतात स्त्रियांच्या बाबतीत तर मग त्यांच्या लग्नामध्ये अडथळे येऊ शकतात. मग असं प्रामुख्याने दिसतं की ईशान्याला टॉयलेट आलेलं आहे किंवा आग्नेय दिशेला त्यांची बेडरूम आल्यानंतर तिथे झोपतं, मग अशा वेळेला त्याचे प्रॉब्लेम्स येऊ शकतात.
हं, हं.
तसंच कुंडलीमध्ये पण आपण बघू शकतो की विवाहाच्या बाबतीत त्यांना कशा अडचणी येतात त्या.
हं, हं.
जेव्हा आपण विवाहाचा विचार करतो तर प्रथम आपण कुटुंबस्थान म्हणजे त्यांना कुटुंब सौख्य आहे का, मग त्यासाठी चतुर्थ स्थानाचं. मग आता मुला मुलींचं करिअर हे प्रामुख्याने ते पहिला बघतात. त्यामुळे मग पती पत्नींचा व्यवसाय काय आहे, कशा प्रकारे असणार आहे, तो पुढे त्याला काही ब्रेक आहे का नाही, ह्या गोष्टींचा पण आपण म्हणजे फ्युचर विवाहामध्ये गुणमिलन हा भाग असतो, पण नुकता फक्त गुणमिलन ह्याचा विचार न करता आपण ह्या सर्व स्थानांचा पण विचार करतो.
बरोबर. हं. हं.
मग पंचम स्थान आहे, मग पंचम स्थान हे जरी प्रामुख्याने संतती असेल तरी तिचे ते प्रेमाचं स्थान हे संबंध घेणे, मग ह्या दोघांमधले रिलेशन्स कसे असणार आहेत, पुढे जाऊन यांच्या रिलेशनमध्ये काही क्लॅशेस वगैरे होणार आहेत का, त्यासाठी आपण पंचम स्थानाचा विचार करतो.
हं. हं. हं.
तसं त्यांना संततीचा पुढे काही प्रॉब्लेम म्हणजे विवाह होणार आहे की नाही हे आपल्याला ह्या स्थानाहून कळतंच, पण मग विवाहाचा जोडीदार कसं कळणार, तर आपल्याला प्रामुख्याने सप्तम स्थान हे विवाहाचं प्रमुख स्थान आहे, तर त्या स्थानाहून आपल्याला कळतं. त्याचबद्दल समजा पुढे जाऊन जर फॅमिली लाईफ चांगलं आहे की नाही, की कोणाचा त्या दोघांपैकी अपमृत्यू आहे, तर हे फक्त गुणमिलनमधून आपल्याला कळत नाही.
हं.
कधी कधी 36 गुण मिळून सुद्धा कितीतरी गोष्टी डायव्होर्सपर्यंत जातात. मग अशा वेळेला आपण अष्टम स्थानाचा विचार करतो. नंतर त्यानंतर जर डायव्होर्सच्या गोष्टी असेल तर घटस्फोटाच्या कारणे असतील तर आपण मग द्वादश स्थानाचा म्हणजे व्ययस्थानाचा विचार करतो. असं जेव्हा विवाहाची कुंडली येते म्हणजे विवाहाच्या आधीसुद्धा आणि विवाहाच्या नंतरसुद्धा या स्थानांचा पूर्ण अभ्यास करून आपण त्यांना मार्गदर्शन दिलं तर त्यांना त्यांचं पुढचं आयुष्याचा प्रवास करण्यासाठी त्यांना सोपं जातं. आणि त्यामुळे मग या सगळ्या स्थानांचा अभ्यास करून आपण जर त्याचा विचार केला तर त्यांना त्यांचे योग्य जोडीदार निवडण्यासाठी किंवा विवाह झाला असेल तर विवाह पुढे त्यांचं व्यवस्थित जाण्यासाठी या स्थानांचं मार्गदर्शन करून आपण त्याच्यावर उपाययोजना जर काही ग्रहांचे किंवा नक्षत्रांचे दोष असतील किंवा कोणाची युती असेल, केंद्रात काही ग्रह आहेत का, त्रिकोणात काही ग्रह आहेत का, हे बघून आपण त्यांना त्याच्यावर मार्गदर्शन करू शकतो.
नक्कीच आपल्याला आणखी एक फोन येतोय, नांदेडवरनं उज्ज्वला आपल्याशी बोलतात. उज्ज्वलाताई, तुमचा प्रश्न विचारा.
हां, नमस्कार मॅडम.
बोला.
मी नांदेडहून बोलते, उज्ज्वला देशपांडे.
बोला.
हॅलो. हां, माझ्या मुलाबद्दल मला विचारायचं होतं.
विचारा.
हां, त्याची जन्मतारीख आहे 2/3/1994.
हं. हं.
जन्मवेळ आहे 2 वाजून 45 मिनिटांनी, नांदेडला, नांदेड.
45. हं. बरं, प्रश्न काय आहे?
1994 म्हणालात ना?
1994. हो.
हां, 94.
उज्ज्वलाताई, प्रश्न काय आहे?
मुलाचं करिअरबद्दल विचारायचं होतं की तो BE करायला सध्या.
अच्छा. हां.
हां, ते पूर्ण होईल का?
कोण? बरं, कोणत्या वर्षाला आणि कोणत्या शाखेत करतोय?
अडचणी खूप येत आहेत त्याच्यावर.
BE कोणत्या शाखेत करतोय आणि कोणत्या वर्षाला आहे?
BE IT मध्ये.
बरं, आणि कितव्या वर्षाला आहे?
सेकंड इयरला.
सेकंड इयरला आहे.
बघा, तो तुमचा.